हॅलो.
हॅलो.
हा मम्मी.
हा बोल ग.
अगं तिला स्थळ बघितलं का नाही माझ्या नंदेला?
का ग, काय झालं?
अगं लय वैताग देती ग मला. स्वयंपाक केला की हे असंच का केलंय, तसंच का केलंय, हीच का भाजी केली, तीच का भाजी केली, ह्यात मीठ कमी आहे, त्यात तिखट जास्त आहे, असंच करते. अगं लई पिडती सासू माझी, एवढी पिडत नाही तेवढी जास्त पिडायला लागली ती. हा एवढा छळ असतो का? कधी जाते काय माहिती एकदाची घरात ना बाई. अगं बघ की एखादं स्थळ.
अगं बघितलं होतं, पण तो मुलगा नोकरी करत होता, जरा गरीब आहे.
जाऊ दे तिकडं, थोडं गरीब असलं तर काय होतंय?
अगं तुझ्या सासूला पटणार नाही.
होय, सासूला पटणार नाही खरं, तरी पण ग ही कुठं अंबानी, ही पण चांगली श्रीमंत आहे. आम्ही असंच आहे तसंच आहे, इकडं शेती आहे तिकडं शेती आहे, तिकडं माझ्या लेकान फ्लॅट घेतलाय, तिकडं माझ्या लेकान फ्लॅट घेतलाय, असं करून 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 दिलं की माझं लग्न इथं. तू काहीच नाही ह्यांच्याकडं, तुला माहिती आहे ना?
अगं गप्प आता.
फसवलंस.
अगं जाऊ देत, नशिबाच्या गाठी असत्यात.
जसं की ह्या अंबानीच्या घरात कामाला आहेत.
अगं जाऊ देत आता, गप बस.
काय गाई बघ की काय पण करून बघ ग.
बरं बरं बघते मी. हा सुनबाई, कुणाचा फोन आहे ग?
<laughs> काय नाही हो सासूबाई, आईचा फोन आहे. हा काय नाही, असंच बरं वाईट विचारायला लागल्या.
बरं बरं.
हा हॅलो आई, ठेवू का?
माझी लाडकी वहिनी, वहिनी काय करताय हो तुम्ही?
बोला की ननंदबाई.
जेवायला काय केले हो?
काय काय नाही, वरण भात केलंय, भरले वांग्याची भाजी केली आहे आणि चपाती केली.
वहिनी मला ते नाही खायचं, मला सँडविच खायचंय.
आता ननंदबाई एवढं केलंय की आणि परत कशाला काय करायचं?
मला आवडत नाही ते.
तुम्हाला आवडत नाही? हा ठीक आहे ठीक आहे. मग कशाची भाजी करू?
मला सँडविच कर, मला सँडविच खायचंय.
आता सँडविचला पाव नाही की हो.
असू देत, मला सँडविचच खायचंय.
बरं बरं घेऊन येते. हा
लवकर घेऊन या वहिनी, लवकर करा.
हा हा घेऊन येते. हा हा करते. काय माहित कधी जाते काय मी बाई, डोक्याला ताप झालाय माझ्या नुसता. सँडविच बनवायचं नाही तिला. अंबानी घरची आली मोठी शहाणी.
वहिनी एक विचारू का?
बोला की ननंदबाई.
अहो हा ड्रेस कधी घेतला होता?
हा ड्रेस होय? अहो ते दिवाळीला घेतला होता का हो?
अहो हा ड्रेस मला लय आवडला, खूप छान आहे.
<laughs> तुम्हाला आवडला होय? घाला की मग एक दोन वेळा.
वहिनी मला देऊन टाक ना हा ड्रेस. तुला किती ड्रेस आहेत?
कायमच पाहिजे वय?
अगं खूप आवडला मला वहिनी, प्लीज.
<laughs> घ्या घ्या, आता काय बोलणार मी, धरा घ्या. हा काय नाही, राहू देत, घ्या.
वहिनी राग नाही आला ना?
हा घ्या.
Thank you.
गेली, साधा ड्रेस सुद्धा मला घालू देत नाही. चांगला ड्रेस आणलं की लगेच मला हे आवडलं वहिनी, मला ते आवडलं वहिनी, वहिनी मला कानातले आवडले तुमचे घेऊ, वहिनी मला हेच आवडलं तुमचे घेऊ, वहिनी मला झुमके आवडले तुमचे घेऊ. कधी जाते काय माहित लग्न होऊन, नुसता डोक्याला ताप झाला.
काय ग, कुणाला ताप आलाय?
काय नाही सासूबाई, ननंदबाईचं कौतुक करत होते.
होय.
हा, लय भारी ननंद भेटली आम्हाला, अशी ननंद सगळ्यांना भेटो.
अगं तू काय करते आता?
काय नाही, कपडे घडी घालतेय. हा, सगळ्या सारख्याच आहेत. सांगितलं होतं माझा एवढा तेवढा मोलकरीण कामाला आहे आमच्या घरी, स्वयंपाकाला एक बाई आहे म्हण, भांडी कपडे धुवायला एक बाई आहे म्हण. बाई, आणि इथं आल्यावर मलाच भांडी कपडे स्वयंपाक करायला ठेवली. नंतर म्हण अगं तू आलीस की आता, आणि मग स्वयंपाक करणारी बाई कशाला पाहिजे ना, आता तू आलीस ना, आता तू काय करणार आहेस, एवढे शिकून काय फायदा माझा काय माहित. मला जायचं होतं जॉबला तर मला जाऊ देना. आणि म्हणा आमच्या घरी भरपूर प्रॉपर्टी आहे, आमच्या सोन्याला काम करायची काहीच गरज नाही. काय आता जाऊ देत, आले आता नशिबी तर काय करणार.
कशाचा विचार करते?
<laughs> सासूबाई एक विचारायचं होतं.
विचार की.
ननंदबाईंना आईंनी एक स्थळ बघितलंय, मग आई म्हंटली की सांग तुझ्या सासूबाईंना चांगलं स्थळ आहे असं तसं. हा, आवडलं तर बघा.
काय करतोय मुलगा?
काय नाही, मुलगा कंपनीत कामाला आहे.
सरकारी नोकरी नाही वे?
आणि नाही, खाजगी कंपनीत आहे.
नाही बाई, माझ्या पिंकीला सरकारी नोकरीवाला पाहिजे.
सरकारी नोकरी पाहिजे तुम्हाला? बाई, सरकारी नोकरीवाला ननंदबाईंना कोण करून घेणार?
काय?
नाही म्हणजे म्हणजे तसं नाही, ननंदबाई दिसायला देखणे आहेत ना जास्त, आणि कसं चांगले शिकलेले आहेत ना, त्यांना मग व्यवस्थित. हा बरोबर आहे तुमचं, बिझनेस वालाच द्यावा, चांगला पैसेवाला. तुम्ही मला हेच सांगून आणलं होतं ना, लय पैसे आहेत आमच्याकडं, प्रॉपर्टी आहे. नाही हाय हाय प्रॉपर्टी.
हायच की ग.
हा हा.
काय ग, नाही काय? हाय ना, किती प्रॉपर्टी आहे माहितीये ना तुला? काय बोललीस काय?
काय काय नाही, हा, काय नाही बोलले मी. हा, सांगते मग आईला मी, त्यांना सरकारी नोकरीवाला पाहिजे. हा हा हा.
बघ सांग आईला, काय काळजी करू नको म्हणा, सरकारी नोकरीवाला असला तरच दाखव, नाही तर राहू देत म्हणा.
बघितलं का मंडळी, खरं बोललं की कशा मिरच्या झोमत्यात. आता काय बोलायचं, जाऊ दे आता. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये लवकर कमेंट करा, छान छान कमेंट करा. ओके, बाय, thank you, धन्यवाद.